नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता जीजी मंजिरीला आवाज देत असते आणि म्हणत असते, अगं मंजू आवरलं की नाही, जय थांबला इकडे. तर आता फोनवरती रायाने जीजीचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू आवर पटकन, जीजी आवाज देते. तेव्हा आता मंजिरी फोन बंद करते. तर इकडे राया म्हणत असतो, हॅलो मिस फायर, बोला ना, काय म्हणताय तुम्ही, बोला. पण मात्र इथे आता फोन कट झालेला असतो. तेव्हा आता लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू किती उशीर झाला आहे, आवर बरं पटकन. तेव्हा आता लगेच मंजिरी रुजिदाला म्हणू लागते, रुजिदा खरं सांगू का, हे असं तयार व्हायचं आणि त्यांच्याबरोबर बाहेर जायचं हे मला आवडत नाही आहे गं. कसं वाटतंय ते, तुम्ही सगळे बरोबर असता तर ठीक होतं, पण असं मी एकटीने त्यांच्याबरोबर बाहेर डिनरला जायचं कसं वाटतंय ते मला ना पटतच नाही आहे. पण आता काय करणार, जीजीचं सारखं चालू आहे, जा जा. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हे बघ मंजू, आता जीजीने तुला पाठवलं आहे ना तर तुला जावंच लागणार आहे, त्यामुळे आता तू जा आणि मूड ठीक कर जरा. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो ठीक आहे मी जाते. तर इकडे दुकानात राया म्हणत असतो, हा इन्स्पेक्टर जय म्हणजे मिस फायरच्या घरीच येतं. जीजी काय म्हणत होती, जय थांबलाय, मंजिरी पटकनावर, हा काय चौकी सोडून त्या मिस फायरच्या घरीच राहायला गेला की काय, मला ना तेच कळत नाही आहे. पण नाही नाही, नक्की याचा काहीतरी गेम दिसतोय. म्हणजे या जयसाठी आज मिस फायर दुकानात आली नाही तर काय यांचा मॅटर चालू आहे ना तेच कळत नाही. नाही नाही, पण मोठा गेम करलेला दिसतोय आता काहीतरी, मला काहीतरी करावं लागेल. असं हातावर हात ठेवून इथे थांबून जमणार नाही. काय प्लॅन असेल बरं, काय कुठे चालले असेल याचा आता राया इथे विचार करू लागतो. त्याच वेळेस तो आता डिपिकलला फोन लावतो, पण मात्र डिपिकलचा फोन काही लागत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही, मला असं इथे थांबून जमणार नाही, मला लगेच निघावं लागेल, कारण तो जय काय करेल ना सांगता येत नाही. खूप पोचलेला माणूस येतो, 12 गावचं पाणी पिलेला, त्यामुळे अशा साध्या माणसांना कधी गुंडाळून ठेवेल ना हे त्यांना बी कळणार नाही. मला दुकान बंद करून निघावं लागेल असे म्हणून आता लगेच इथे राया दुकान बंद करतो आणि मंजिरीच्या घरी निघालेला असतो. तर इकडे आता मंजिरी तयार होऊन खाली आलेली असते. आता मात्र मंजिरीला पायऱ्यावरून येताना बघताच इथे जय डायरेक्ट उठून उभीच राहतो आणि मंजिरीकडे एकटक बघू लागतो. तेव्हा लगेच जय मनाशीच म्हणत असतो, अरे बापरे, आज तर ही मंजिरी काय कमाल दिसते, एकदम छान. पण आज शिकार जाळ्यात अडकली, त्यामुळे आज मला जे हवंय तेच होणार आहे. आता मात्र जीजी खूपच खुश असते आणि दोघांकडे बघत असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, सॉरी हा, मला जरा आवरायला उशीरच झाला ना. तेव्हा जय म्हणू लागतो, काही नाही चालेल, मुलींना तसाही आवरायला वेळच होतो, हो की नाही? आणि त्यात सुंदर मुली असल्यानंतर आणखीनच वेळ होतो. आता मात्र जीजी तर जयकडेच बघू लागते. तेव्हा लगेच आता जय मंजिरीला म्हणू लागतो, मग निघायचं ना आता, खूप उशीर झालाय, चला जीजी आम्ही येतो. असे म्हणून आता मंजिरी आणि जय तिथून निघालेले असतात. तर इकडे आता हॉटेलमध्ये आल्यानंतर जय गाडीतून उतरतो आणि लगेच आता मंजिरीच्या बाजूचा दरवाजा उघडतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अहो सर मी येते बाहेर, तुम्हाला हे सगळं करण्याची काहीही गरज नाही आहे. तर इथे आता लगेच डिफिकल भिकारेचे सोंग घेऊन तिथे उभा असतो. तेव्हा आता डिफिकल म्हणू लागतो, अहो साहेब काहीतरी द्या हो, 2 दिवसापासून काहीच खाल्लं नाही हो, खूप उपाशी आहे मी. तेव्हा आता जय म्हणू लागतो, ए चल हट तिकडे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अहो सर खरंच उपाशी वाटतोय हो, बघा ना किती केविलवाणी म्हणतोय, त्याला भूक लागली असेल हो सर. आता मात्र मंजिरीसमोर जयला काही बोलता येत नाही. मग आता जय लगेच आपल्या खिशातून 200 रुपये काढतो आणि आता डिपिकलच्या त्या भांड्यात टाकतो. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, खरंच देव तुम्हा बहीण भावांना खूप सुखात ठेव. तेव्हा आता मंजिरी मात्र हसू लागते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, रे आम्ही काही बहीण भाऊ दिसतोय का तुला? तेव्हा आता लगेच डिपिकल म्हणू लागतो, हो हो सुखात राहो तुम्ही, खरंच तुमचं खूप भलं हो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे, आता तू जेवण करून घे आणि उद्या मला चौकीत येऊन भेट. आता मात्र डिपिकल घाबरतो. तेव्हा लगेच तो म्हणू लागतो, सर चौकीत कशाला, चौकीत काय काम आहे, मी काय बी केलं नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अरे उद्या चौकीत आल्यानंतर मी तुला कामाला लावतो, मग बघ तुला मानाने स्वतःच्या पैशाने पोटभर जेवण करता येईल. तेव्हा आता मंजिरी मात्र जयवरती खुश होते आणि खरंच जय किती करतो लोकांसाठी असं तिला वाटू लागतं. तेव्हा लगेच आता डिफिकलच्या चेहऱ्यावरची चादर खाली सरकते. त्याच वेळेस आता इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, सॉरी सॉरी, पण मी तुला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय, कुठे बघितलंय गड्या? आता मात्र डिपिकलही घाबरतो. तर इकडे रुजिदा बाळाला बाहेर मस्त अंगाई गाऊन झोपी लावत असते. त्याच वेळेस आता राया चावी घेऊन मंजिरीच्या घरी आलेला असतो. तेव्हा आता रुजिदा म्हणू लागते, राया तू एवढ्या उशिरा इकडे काय करतोय? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे मिस फायरकडे चावी द्यायची होती ना म्हणून आलोय, कुठे आहे मिस फायर? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, तुला काही बोलली नाही का ती? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, कशाबद्दल? नाही नाही मला काहीच म्हटली नाही. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अरे ती बाहेर गेली जयबरोबर डिनरला. तेव्हा आता राया म्हणू लागतो, काय कशासाठी? तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, अरे जयचा वाढदिवस होता ना, म्हणून तो पार्टी देत होता, आम्हालाही नेत होता, पण आता पिलूमुळे मला जमत नाही आणि नाना आणि जीजीला एवढ्या उशिरा जेवण सहन होत नाही, म्हणून मंजिरी एकटीच गेली त्याच्याबरोबर. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, पण कशासाठी, काय गरज होती एवढ्या उशिरा एकटीला जाण्याची? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अरे ठीक आहे, नाना आणि जीजीनेच पाठवलं आहे तिला, तू काय एवढं टेन्शन घेतोय? तेव्हा राया म्हणू लागतो, पण नेमकं कुठे कुठल्या हॉटेलला गेले असतील, काही माहिती आहे का? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, आता काही तू चावी द्यायला मिस फायरकडे तिकडे हॉटेलमध्ये जाणार आहे का? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही गं, असंच आपलं सहज विचारलं, हे धर चावी. असे म्हणून रुजिदाच्या हातात चावी ठेवतो आणि पुन्हा म्हणू लागतो, पण काही बोलली होती का तुला, कुठे जाणार काय? तेव्हा आता मग रुजिदा म्हणू लागते, मंजू तसं काही म्हटली नाही, पण हॉटेललाच गेलेले ते, इथेच कुठेतरी असतील, त्यामुळे तू नको टेन्शन घेऊ. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे, मी निघतो आता, बाळाची काळजी घे. असे म्हणून आता तो पळतच तिथून निघालेला असतो. तेव्हा रुजिदा मनाशीच म्हणू लागते, काय झालं या रायाला, असा कसा आहे हा, आणि एवढं टेन्शन घेण्यासारखं काय आहे यात, मला तर काहीच वाटत नाही आहे, मग कसलं टेन्शन आलं या रायाला? तर आता इकडे रस्त्याने राया निघालेला असतो. आता मात्र इथे इन्स्पेक्टर जय डिफिकलला म्हणू लागतो, मी तुला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय हां. तेव्हा लगेच आता डिफिकल म्हणू लागतो, अहो सर, मी रोज सगळ्या गल्ल्यामध्ये भीक मागतो, कदाचित तुमच्या घरी पण येत असेल, त्यामुळे तुम्ही मला ओळखलं असेल ना, हो की नाही? मग मी रोज फिरतो ना इकडे तिकडे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे, आता तू जा, आम्ही आतमध्ये जातो. असे म्हणून आता जय मंजिरीला घेऊन आतमध्ये आलेला असतो. तर इकडे राया मात्र खूपच टेन्शनमध्ये असतो, कारण आज हा घोरपडे नक्की काहीतरी गेम करणार, मला मिस फायरला वाचवावंच लागेल, पण कसं, या डिफिकलचा तर फोन लागत नाही आहे, काय करू? तेव्हा आता राया लगेच डंकीला फोन लावतो. तेव्हा आता डंकी म्हणू लागतो, हा राया भाऊ बोल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय बोल, अरे तुम्हाला एक काम सांगितलं ते धड जमत नाही, किती वेळ झाला माहिती काढायला सांगितली होती, काय करताय तुम्ही लोक? तेव्हा आता डंकी म्हणू लागतो, अरे राया भाऊ, आम्ही सगळे त्याच कामाला लागलेलो आहोत, मी मंदिराजवळ आहे आणि डिफिकल तिकडे हॉटेलकडे गेलेला आहे आणि मी बऱ्याच लोकांना अजून कामाला पण लावलं आहे, पण काही माहिती लागली नाही, जशी काही माहिती लागेल ना तसं आम्ही लगेच तुला फोन करून कळवतो. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे, पण त्या डिफिकलचा तर फोनसुद्धा लागत नाही. तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, अरे तो मिशनवरच आहे, तो आपलं कामच करतोय, तू काळजी नको करू राया भाऊ, सगळं काही ठीक होईल. असे म्हणून आता डंकी इथे फोन बंद करतो. त्याच वेळेस इकडे आता लगेच डिफिकल जय आणि मंजिरी आतमध्येच जाताच लगेच रायाला फोन करतो. तेव्हा राया म्हणू लागतो, रे बिंडोक, किती वेळचा फोन लावतोय तुला, कुठे होता तू, काय करत होता, काम झालं की नाही आपलं? तेव्हा आता डिफिकल म्हणू लागतो, अरे राया भाऊ, मी मिशनवरच होतो आणि आपलं काम झालं आहे, त्यामुळे तू जिथे कुठे असशील ना तिथून तसाच लवकर इकडे हायवेजवळच्या नमस्कार हॉटेलला ये. इथे जयने मंजिरीला आतमध्ये नेलंय बरं का, लवकर ये. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, म्हणजे नमस्कार हॉटेलला नेलं की काय, आत्ताच येतो तिकडे आणि त्या इन्स्पेक्टर जयला कसा नमस्कार करायचा ना तेच दाखवतो. तेव्हा आता लगेच डिपिकल हसू लागतो. तर इकडे आता आतमध्ये येताच मंजिरी मात्र हॉटेलकडे बघतच असते, कारण खूप मोठं असं हॉटेल असतं. तेव्हा आता मंजिरी जयला म्हणू लागते, जय सर एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये येण्याची काय गरज होती, खूप महागडं असेल ना हे, त्यापेक्षा आपण घरीच काहीतरी बनवलं असतं आणि तिथेच पार्टी केली असती ना, मी माझ्या हाताने खूप छान असं काहीतरी बनवलं असतं ना. तेव्हा तर जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, अगं मंजिरी पार्टी मी देतोय आणि मग मी तुलाच स्वयंपाक बनवायला लावू का, कसं वाटेल बरं ते, तू काळजी करू नको. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, पण जय सर इथे तर कोणीच दिसत नाही हो, किती शांतता इथे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अगं मी हे हॉटेल विकत घेतलं आहे आज आपल्या दोघांसाठी, त्यामुळे आज इथे कोणीही येणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय, कशासाठी एवढा खर्च कशासाठी जय सर? तेव्हा जय म्हणू लागतो, अगं आपल्या दोघांना एकांतात गप्पा मारता याव्या म्हणून, तू टेन्शन घेऊ नको बरं, बैस. त्याच वेळेस आता तिथे वेटर येतात आणि म्हणू लागतात, काय आणू सर तुमच्यासाठी? तेव्हा जय म्हणू लागतो, आधी पाणी घेऊन या. आता मात्र जय तर मंजिरीकडेच बघत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय सर बघा ना, आज तुमचा वाढदिवस आणि आजच विठुरायाच्या दागिन्यांची चोरी झाली, किती वाईट झालं ना, तुमच्या मागेही खूप धावपळ झाली, पण ते चोर सापडतील ना? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो मंजिरी ते चोर नक्की सापडणार, त्यामुळे ना तू टेन्शन घेऊच नको बरं. तर इकडे बाहेर राया आलेला असतो. तेव्हा त्या डिफिकल म्हणू लागतो, बरं झालं राया भाऊ तू पटकन आला, बघ तो जय मंजिरीला आतमध्ये घेऊन गेलाय बरं का. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, चल आता आतमध्ये, मग दाखवतो त्याला या रायाचा हिसका. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, अरे राया भाऊ असा कसा जाणार आहे तू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मग काय आता जोकर बनून जाऊ का? तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, कधी कधी ना शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करावा लागतो राया भाऊ, हे घे कपडे वेटरचे, तुला वेटर बनून आतमध्ये जायचे. आता मात्र राया तर बघतच असतो डिफिकलकडे. त्यानंतर इथे आतमध्ये आता लगेच जय मंजिरीला म्हणू लागतो, खरंच मंजिरी मला ना तुझे आभार मानायचे होते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, माझे आभार कशासाठी जय सर, मी काय केलंय? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हे बघ तुझ्यामुळेच मला एक फॅमिली मिळाली. अगं मी लहानपणापासून बाहेर शाळेत शिकतो, त्यानंतर नोकरीही मला अशी लांब लांब इकडे तिकडे करावी लागते, कधी घर फॅमिली कधीच माहिती नाही. पण जेव्हापासून मी या शहरात आलो आहे ना तेव्हापासून फॅमिली काय असते, आपली माणसं काय असतात हे सगळं मला जाणवायला लागलं, हे फक्त तुझ्यामुळेच. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बास सर किती कौतुक करतायत. त्याच वेळेस आता इथे वेटर येतो आणि म्हणू लागतो, जय सर, तुम्हाला काय मागवायचं आहे? तेव्हा लगेच आता जय मात्र मंजिरीकडेच बघत असतो. त्याच वेळेस जयला आठवतं, याच वेटरला जयने एक औषध देऊन मंजिरीच्या ज्यूसमध्ये हे औषध मिसळायचं सांगितलेलं असतं. तेव्हा लगेच तो वेटर आता जयकडे बघतो. तेव्हा जय त्याला खुणवतो आणि म्हणू लागतो, मी जसं सांगितलं आहे ना तशीच ऑर्डर घेऊन या. मंजिरी तुला काय घ्यायचं आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुम्ही जे मागवाल ना ते मी घेईल. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, इथे काय स्पेशल आहे आज? तेव्हा आता तो वेटर म्हणू लागतो, इथे ना राजबिरा ज्यूस स्पेशल आहे आज. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जा 2 ज्यूस घेऊन या सांगितल्याप्रमाणे थंडगार मस्त. तेव्हा आता वेटरही खुणावून हो म्हणू लागतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अगं मंजिरी पण तू तर मला गिफ्ट दिलंच नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो माझ्या लक्षात आहे जय सर, मी देणार आहे गिफ्ट तुम्हाला, पण आज जमलंच नाही ना, मी उद्या देईल. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, उद्या कशाला, मला आजच गिफ्ट हवं आहे, आत्ताच हवं आहे बरं का मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय आत्ता? पण जय सर मी आत्ता नाही देऊ शकत, कसं देणार? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मी म्हणेल ते देशील का, तुझ्याजवळ आहे ते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, म्हणजे मी देऊ शकते का? मग मागा तुम्हाला काय मागायचं आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, तसं नाही, आधी तू प्रॉमिस कर बरं मी ते गिफ्ट देणार म्हणून, आणि मग तू हो म्हणशील, नाहीतर नंतर नाही म्हणशील, त्यामुळे आधी प्रॉमिस कर, देणार म्हणजे देणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो सर ठीक आहे, पण नेमकं तुम्हाला हवं आहे काय, मी देऊ शकते की नाही, किती महाग गिफ्ट आहे ते मला माहिती पाहिजे ना. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अगं एवढं महागडं गिफ्ट नाही आहे ते, तू देऊ शकते एवढंच आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे मग तुम्ही म्हणाल ते करायला तयार आहे मी. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आजपासून ना तुम्हाला हे अहो जाहो असं नाही म्हणायचं, फक्त ओन्ली वन जय म्हणायचं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय बोलताय सर तुम्ही, नाही असं नाही जमणार मला. तेव्हा जय म्हणू लागतो, अगं एवढं साधं सोपं गिफ्ट मागतोय मी तुझ्याकडे, ते पण नाही देऊ शकत का तू? फक्त जय म्हणायचं आहे, हे अहो जाहो बंद कर, आता आपली मैत्री पक्की झाली की नाही, मग हे सगळं बंद कर बरं. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे सर तुम्ही म्हणाल तसं. तेव्हा जय म्हणू लागतो, पुन्हा तेच. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे जय तू म्हणशील तसंच होईल. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ठीक आहे मग आता तू बोल बरं, तुला काय गप्पा मारायच्या आहे. त्याच वेळेस इकडे आता आतमध्ये तो वेटर ते राजबिरा ज्यूसचे 2 ग्लास भरतो आणि आता मंजिरीच्या ग्लासमध्ये त्याने गुंगीचं औषध कालवलेलं असतं. त्याच वेळेस पाठीमागनं वेटरचं रूप धारण करून इथे राया येतो. तेव्हा राया लगेच त्या वेटरला म्हणू लागतो, काय मिसळवलं आहे त्यात?
तेव्हा लगेच तो वेटर रायाला म्हणू लागतो, तू इकडे नवीन आहे का, तुला काय करायचं आहे पंचिती? तेव्हा राया म्हणू लागतो, मी जरी नवीन असलो ना तरी या खेळात खूप जुना आहे, मला सगळं ठाव असतं, त्यामुळे काय मिसळवलं आहे पटकन. तेव्हा तो वेटर म्हणू लागतो, ए तू नवीन आहे ना, चल ते काम माझं आहे, मग मी बघून घेईल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो का, थांब मग मी तुला दाखवतोच. असे म्हणून आता राया लगेच त्याची मान पकडतो आणि तो ज्यूसचा ग्लास घेतो आणि म्हणू लागतो, नाही टाकलं ना काही, मग पिऊन दाखव, पटकन पिऊन दाखव, एक थेंबही खाली सांडता कामा नये, नाहीतर बघ खूप मार खाशील. असे म्हणून राया आता संपूर्ण ज्यूस त्या वेटरला पाजतो. आता ज्यूस पिताच तो वेटर डायरेक्ट गुंगीने खाली बेशुद्ध झालेला असतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, म्हणजे असा प्लॅन आहे या घोरपडेचा, तर आता बघ या घोरपडेची अशी जिरवतो ना. तेव्हा राया लगेच त्या वेटरला तिथे खाली झोपवतो आणि आता स्वतः ज्यूस घेऊन इकडे बाहेर निघालेला असतो. तेव्हा आता मंजिरी म्हणत असते, मला काहीच म्हणायचं नाही आहे जय सर, खरंच ते चोर सापडावे एकदाचे ना, एवढीच माझी इच्छा आहे हो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अगं मंजिरी माझी आई काय म्हणते माहिती आहे का, अंतकरणापासून जर एखादी गोष्ट केली ना तर त्याला कधीही अपयश येत नाही आणि मग मी सच्चेपणाने चोर शोधतोय, त्यामुळे ते चोर सापडणार म्हणजे सापडणार, कारण ते चोर खोटारडे आहेत, त्यामुळे त्यांना मी पकडणारच, त्यामुळे तू काळजी करू नको मंजिरी, सगळं काही ठीक होईल. आणि आता ते सगळ्या गप्पा सोड बरं, मला तुला एक म्हणायचं आहे, आज तू खूप सुंदर दिसतेस हा. त्याच वेळेस राया आता ज्यूस घेऊन बाहेर येतो. तेव्हा लगेच आता रायाला बघतात जय म्हणू लागतो, हे काय, आम्ही ज्या वेटरला ऑर्डर दिली होती तो कुठे गेला? तेव्हा राया म्हणू लागतो, अहो तो अर्जंटमध्ये बाहेर गेला आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, पण मी ऑर्डर सांगितल्याप्रमाणेच दिलं ना हे सगळं. तेव्हा राया म्हणू लागतो, हो सर तुम्ही सांगितलं तसंच आहे सगळं, घ्या घ्या. तेव्हा जय म्हणू लागतो, पण त्याला बोलवा ना, तो का नाही आला? तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, त्याला अर्जंट हार्ट अटॅक आला आहे. तेव्हा आता मंजिरी आणि जय तर रायाकडेच बघू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, म्हणजे त्याच्या बायकोला अर्जंट हार्ट अटॅक आला ना, मग त्याला जावं लागलं घरी, म्हणून म्हणून मी आलोय, घ्या तुम्ही ज्यूस घ्या. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, पण हे ज्यूस तर वेगळंच वाटतंय, मी सांगितलेलं नाही वाटत, जा बरं दुसरं थंड घेऊन या. तेव्हा लगेच राया आता जयसमोर जो ग्लास असतो तो जयच्या तोंडाजवळ नेतो आणि म्हणू लागतो, अहो सर भारी आहे, लय भारी थंडगार आहे, पिऊन बघा पिऊन बघा. असे म्हणून जयच्या अंगावरती सांडवतो आणि आता लगेच चपाचपा चापटी मारून आता जयचा शर्ट तो नीट करत असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे काय करतोय तू, वेडा आहे का, थांब मी मॅनेजरलाच बोलवतो तुमच्या. आता लगेच जय इथे हॉटेलच्या मॅनेजरला आवाज देऊ लागतो. तेव्हा राया लगेच आता पाठीमागे वळतो, आपला चेहरा झाकवत असतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, बघा ना हा तुमचा वेटर माझ्या अंगावरती ज्यूस सांडवलाय. तेव्हा आता मॅनेजर साहेब म्हणू लागतो, सॉरी सॉरी हा, चला आपण वॉशरूममध्ये जाऊन नीट करून घेऊया. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो.
जा बरं ते एवढं नीट करून घ्या. तर मित्रांनो, आता पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे हॉटेलमध्ये आता रायाने जयचा प्लॅन विस्कटवलेला असतो. पण मात्र इकडे रस्त्याने एका ठिकाणी गाडी थांबवत्याच लगेच मंजिरी आणि जय खाली उतरतात. त्याच वेळेस पाठीमागनं दोन माणसं येतात आणि मंजिरीच्या नाकाला रुमाल लावतात. आता मात्र मंजिरी बेशुद्ध झालेली असते. तेव्हा आता जय लगेच तिला गाडीत ठेवतो आणि म्हणू लागतो, आता तर पाखरू जाळ्यात अडकलंय, आता माझं काम होणार, असे म्हणून आता जय गाडी चालू करतो. त्याच वेळेस पाठीमागनं राया येतो आणि डायरेक्ट ती गाडीच उचलवतो. आता मात्र जय म्हणू लागतो, राया तुला सोडणार नाही. त्याच वेळेस आता लगेच राया मंजिरीला उचलून आपल्या हातात घेतो आणि म्हणू लागतो, जेव्हा जेव्हा बाईवरती संकट येईल ना तेव्हा तेव्हा हा राया तिथे मदतीला येणार, असे म्हणून आता इथे राया मंजिरीच्या.